नमस्कार, TAZA HALAAT NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांच्या निवडीने देगलूरकरांच्या इतिहासात प्रथमच महिलेला मिळाले प्रमुख पदाचे मानाचे स्थान. आज देगलूर तालुका काँग्रेस अध्यक्षपदी सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांची निवड झाली असून या निवडीचे सर्वत्र स्वागत व अभिनंदन होत असून सदरील निवड हे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत झाले असून नवनिर्वाचित खासदार श्री वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या शिफारसीनुसार व जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या स्वाक्षरीने नियुक्तीपत्र देण्यात आले. सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर हे उच्च शिक्षित संस्कारक्षम कुटुंबातील असून काँग्रेस पक्षातील निष्ठावान पक्षनिष्ठ महिला पदाधिकारी म्हणून त्यांची ओळख. उच्च शिक्षण घेऊनही समाजकारण व राजकारणाची आवड असल्याने शासकीय नोकरीला तिलांजली देत राजकारणात पदार्पण केले. दरम्यान काँग्रेस पक्ष संघटन तळागाळात वाढवण्यासाठी अतिशय तळमळीने निष्ठेने काम करत कार्यकर्ते जोडत स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांची काँग्रेस पक्षाच्या देगलूर तालुकाध्यक्षपदी वर्णी लागल्याने तालुक्यातील राजकारण व समाजकारणातील कर्मचारी तथा महिला भगिनी विशेष आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. दरम्यान सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांनी सतत सक्रियपणे प्रामाणिक कार्य करत स्वकर्तृत्वावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करून तालुक्यातील झुंजार महिला ठरल्या असून विशेष म्हणजे सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांच्या रूपाने प्रथमच देगलूरकरांच्या इतिहासात महिलेला एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रमुख पदावर काम करण्याचे मानाचं स्थान प्राप्त झालं आहे. देगलूर तालुक्यासह खानापूर सर्कलमध्ये मागील 10-15 वर्षाच्या दरम्यान सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला प्रचंड मताधिक्याने मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांनी उचलल्याचे उदाहरण सर्वपक्षीय नेत्यांच्या मुखातून नेहमीच चर्चा होत असते. दरम्यान लोकसभा रणधुमाळी आधी एकीकडे काँग्रेस पक्षाला देगलूरातील अनेक दिग्गज सोडचिठ्ठी देत भाजप प्रवेश करत असताना दुसरीकडे संकटात सुद्धा आपल्या काँग्रेस पक्षाशी सोबत राहत सर्वसामान्यांना सोबत घेऊन सक्रिय काम करून सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांनी कर्तृत्व केलेल्या खानापूर सर्कलमध्ये देगलूर बिलोली मतदारसंघात सर्व सर्कलपेक्षाही जास्त मताधिक्य काँग्रेसला मिळवून देण्यात त्या यशस्वी ठरल्या असून त्यांच्या या कार्यकुशलतेचा काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी दखल घेत महिला पुरुष भेदभाव न करता एका पक्षनिष्ठ महिला पदाधिकाऱ्याला तालुक्याचे काँग्रेस कारभारी बनवल्याने विविध क्षेत्रातून काँग्रेसच्या महिला धोरणाचे व सौ.श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांच्या निवडीचे कौतुक होताना दिसत आहे.
ताजा हालात न्यूज परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या ताजा हालात न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
नमस्कार, मी सौ श्वेता बसवराज पाटील वन्नाळीकर, माझी देगलूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण साहेब व माजी आमदार तसेच जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर साहेब व सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेस पक्षातील सर्व निष्ठावान पदाधिकारी यांचे सर्वांचे मनस्वी मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचे काम आम्ही मनापासून करू. तसेच तालुका अध्यक्षपदी एका स्त्रीला मान दिल्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद. आभार.